नमस्कार, सर्वात मोठी बातमी. चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना गुरुस्थानी मानून पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचा पराभव करून विजय मिळवणार असा विडा उचललेले भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित घाटगे हे लवकरच पक्षाला रामराम करण्याच्या तयारीत आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हा धक्का समजला जातो. घाटगे हे लवकरच भाजपला रामराम करत राष्ट्रवादी Sharad Pawar गटात प्रवेश करणार असल्याची खात्रीशीर माहिती आहे. येत्या 3 सप्टेंबरलाच पालकमंत्री मुश्रीफ यांच्या घरासमोर असणाऱ्या गैबी चौकात त्यांच्या राष्ट्रवादीचे नेते Sharad Pawar यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी महायुतीकडून कागल मतदारसंघातून राष्ट्रवादीचे संभाव्य उमेदवार हसन मुश्रीफ असल्याने समरजित सिंह घाटगे यांची नाराजी आहे. विधानसभा निवडणुकीत हे दोघेही एकमेकांविरोधात असल्याने घाटगे हे अपक्ष किंवा राष्ट्रवादीत Sharad Pawar गटात प्रवेश करून मुश्रीफ यांच्या विरोधात दंड थोपटू शकतात. नुकतेच त्यांनी राष्ट्रवादीचे नेते Sharad Pawar यांची भेट घेऊन चर्चा केली असल्याची माहिती आहे. त्यामुळे लवकरच समरजित सिंह घाटगे Sharad Pawar राष्ट्रवादी गटाकडून निवडणूक लढवणार असल्याची घोषणा करणार आहेत. मात्र त्यांनी अद्याप याबाबत ठोस भूमिका जाहीर केलेली नाही. त्याबाबत निर्णय घेण्यासाठी समरजित सिंह घाटगे लवकरच कार्यकर्त्यांचा melava घेणार आहे. त्यानंतर हा निर्णय ठरवला जाणार आहे. दरम्यान कोल्हापुरात उद्या होणाऱ्या महायुतीच्या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थित राहणार आहेत. जिल्ह्यातील सर्व महायुतीचे नेते उपस्थित राहणार आहेत. समरजित सिंह घाटगे उपस्थित राहणार का याकडे महायुतीसह जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.